नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज जवळपास 8 दिवस झाले आपण व्हिडिओ टाकलेला नाही आणि आज म्हणजे होळी आहे, तर होळींच्या सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला व तुमच्या गोड परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ताईंना, भावांना, सर्वांना हार्दिक शुभेच्छा होळीच्या. तर मित्रांनो, माझ्या मागं थोडं लग्नाचं काम होतं. मुलीचं लग्न होतं काल, म्हणजे 12 तारखेला लग्न लागलं आहे मुलीचं. त्या कारणास्तव मी व्हिडिओ टाकू शकलो नाही मित्रांनो, नाहीतर आपले शेळीपालनाचे व्हिडिओ तुम्ही बघतच असता. शेळीपालनविषयक, आपले शेतीविषयक व्हिडिओ असतातच, पण लग्नाच्या घटमडीत गडबडीमध्ये आपण व्हिडिओ टाकू शकलो नाही. आणि आज म्हणजे आज होळी आहे, पण आज होळी खेळायला जायला म्हणजे काय झालं मित्रांनो, गेलो नाही मी. कारण की कसं आहे माहिती आहे का, आता जवळपास 5-6 दिवस झाले हे मुख्य जनावरांचं थोडं म्हणजे व्यवस्था होती, पण थोडं आपण आता कसं आहे, दुसऱ्याने करायचं ना आपण आपला आणि दुसऱ्याचा फरक असतो. आपण जेवढं जनावरांना जीव लावतो तेवढं फरक पडतो ना, आहे की नाही? तर त्याच्यामुळं आपण आज काही कुठं गेलो नाही, कारण की यांची व्यवस्था करणं मला थोडं चांगलं वाटलं. कारण की आज बरेच दिवस झाले, 5-6 दिवसापासून थोडं हायगाय झाली होती जनावरांची. त्यांना आज खाऊ घातलं खूप चांगल्या पद्धतीनं. सकाळपासून त्यांची व्यवस्था केली खाण्यापिण्याची, त्यांना खुराक खाऊ घातला, भूस खाऊ घातलं तुरीचं. तेव्हा आता ते आज जरा शांतपणे आबाधित रवंथ करत आहेत. हे बघा, इकडं पण पाट रवंथ करत आहे. हे बघा, आज आबाद झाले ते सगळे. 2 दिवसात, 3 दिवस झाले म्हणजे त्यांना काय लग्नाच्या दिवशी, लग्नाच्या आदल्या दिवशी, हळदीच्या दिवशी म्हणजे याजाही पोरं पण आता कसं असतं, थोडाफार चारा टाकून द्यायचा, परत जायचं, पाण्याची याची थोडे थोडे परेशानी झाली. पण म्हणून म्हणलं चला आपण जरासं यांना व्यवस्थित चारा हे करावं म्हणून मग आज कुठंच गेलो नाही मित्रांनो, शेतातच आहे, शेळ्यांची सेवा करत आहे. हाच आपला धोरडा बिचाऱ्या मुख्य जनावरांसोबत यांची सेवा करणं गरजेचं आहे. हेच आपले सगळं म्हणजे सुख समृद्धी आणि हे धन आपलं काळं धन आहे मित्रांनो. त्याच्यामुळं मी आज यांना सोडून काही कुठं गेलो नाही मित्राकडं कुठं. यांना आता थोड्या वेळानं म्हणजे आता 3:30 वाजलेले आहेत, 4 वाजेला यांना चाराला सोडणार आहे. एक वेळेस चारून आणून चारल्या म्हणजे कसं होतं, पाणी पितात आणि आबाद बसतात मग. त्याच्यामुळं आता चारण्याचे थोड्या अर्ध्या तासानं सोडू, कारण की उन्हाचं प्रमाण कमी होतो. 4-4:30ला सोडू. ऊन प्रमाण आता कसं होतं, उन्हाचं चरत नाही शेळ्या. आता ऊन वाढलेलं आहे, त्याच्यामुळं जरी सोडल्या तरी त्या इकडं तिकडं पळतायत, चरत नाही व्यवस्थित. आता ही शेळी पण आपली 1-2 दिवसात जाण्याच्या मागे आहे, कारण की तिचे दिवस बरेच हे होत आलेले आहेत, भरत आलेले आहेत. त्याच्यामुळं ही एक काही ही लांब आहे थोडी शेळी जाण्याला. तर आता इथून समोर मित्रांनो आपले रोज व्हिडिओ पडणार आहेत, व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा मित्रांनो. तुमचा सपोर्ट असल्याशिवाय मला पण उल्हास येत नाही, उत्साह येत नाही व्हिडिओ काढण्यासाठी. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करा, लाईक करत जा आणि नवीन सबस्क्रायबर असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आज एवढाच शब्दामध्ये मी तुमचं होळीची हार्दिक शुभेच्छा तुम्हाला म्हणतो आहे आणि इथेच थांबतो आहे. परत उद्या दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये चांगल्या काहीतरी माहिती शेळी पालनाची त्याच्यामध्ये भेटूया. आज आपलं थोडं तुम्हाला happy holy हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.